Zadakhali Baghuni Savali Basto Chambhar. ठाऊक आहे मजला याचा सर्व कारभार. ठाऊक आहे मजला याचा सर्व कारभार. आरी घेऊन देई शिवनी जोडे तुटलेले. टाच सांदणे नाल ठोकणे सर्व काळ चाले. टाच सांदणे नाल ठोकणे सर्व काळ चाले. रापियाची लकलक करते चरा चरा चाले. धूर विडीचा मधून तो खुशालीत बोले. धूर विडीचा मधून तो खुशालीत बोले. वेळ मिळे तो शिवीत राही नवा बूट काही. विकेल तेव्हा मिळेल पैसा मनात आशाही. विकेल तेव्हा मिळेल पैसा मनात आशाही. पोते येऊन जुने जाहले डबडे पाण्याचे. तेच परंतु सोबत करते प्रामाणिक साचे. तेच परंतु सोबत करते प्रामाणिक साचे. केस पांढरे जरी जाहले हात चालतात. नवे पायतन कधी न घातले याने पायात. नवे पायतन कधी न घातले याने पायात. मजला कोडे हे न उलगडे विचार किती केला. विचार करुनी पहा आणि द्या उत्तर प्रश्नाला. विचार करुनी पहा आणि उत्तर द्या प्रश्नाला. झाडाखाली ऊन सावली बसतो चांभार. ठाऊक आहे मजला याचा सर्व कारभार. ठाऊक आहे मजला याचा सर्व कारभार.